आज लोक तुम्ही पाहिलं असेल की एखाद्या गावच्या सरपंचाच्या विरोधात लोक उपोषणाला बसतात, पण अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर तालुक्यातल्या रासेगावातला सरपंच बसला उपोषणाला. सरपंचच उपोषणाला बसला गावातल्या गावात. सांगा बाकीच्या गावातल्या लोकांना काय सल्ला घ्या. तर या गावचे सन्माननीय जे सरपंच आहेत प्रफुल्लदादा विनायकराव गायगोले, हे या ठिकाणी उपोषणाला बसल्या. सरपंचच गावाचा उपोषणाला बसल्यानं, गावचा प्रमुख नागरिकच उपोषणाला बसल्यानं तुम्ही पाहत असाल गावातले जे लोक आहेत, तसे 2 दिवस झाले इकडे भयानक पाणी पडल्याच्यानं पिका पाण्याचे की वावरातले वगैरे कामं होऊनच राहिले. सारे लोक या उपोषणात सहभागी व्हायसाठी आले आहेत. म्हणजे आमचे शेळके काका आहेत, त्याच्यानंतर अजून ते मुन्ना दादा आहे, त्याच्यानंतर बजरंग दादा आहे, सारे असे आता लय जणांचे नाव लय जण या लागतील. तर नेमकं हे कासाठी उपोषणाला बसले त्याच्यावर आपण माहिती करून घेऊ. गोट कशी आहे की मी पहिल्यांदा सांगितलं की बा सरपंचाच्या विरोधात गावातले लोक उपोषणाला बसते, पण या ठिकाणचा चक्क सरपंच उपोषणाला बसला. प्रफुल्ल दादा, हे तर नवीनच झालं बा तुमच्या गावात. म्हणजे आज लोक मी पाहिलं की सरपंचा विरोधात या ठिकाणी सरपंच उपोषणाला बसला.
हो, बसलो.
बरं, कासाठी बसले नेमके उपोषणाला बसले आहेत?
हे जे आपल्या इथं दवाखाना सँक्शन आहे, त्या दवाखान्यासाठी जागा नेमलेली आहे आम्ही सगळ्या बॉडीने, पण तिथं अतिक्रमण केलं आहे गौरक्षणने. ते काढल्यावर ते दवाखाना येणार ना इथं, आजूबाजूच्या खेळांना त्याची सुविधा होईल ना, त्याच्यासाठी बसलो बा.
बरं, मला एक सांगा, तुमची मागणी काय नेमकी?
मागणी हेच आहे का हे नाही इथचं अतिक्रमण काढून टाकावं, आम्हाला मोकळं करून द्यावं, आम्ही दवाखाना तिथं परमिशन द्यायला मोकळं होऊ.
तर उपोषणकर्त्याचं या ठिकाणचं जे अतिक्रमण होईल त्यासाठी माझ्यासोबत मुन्ना पाटील शेळके आहेत. काय राजू, कपैले कटैले जाणारे ढोरं वासरं गाई तुमच्या गावात राखल्या जातात आणि तुम्ही काय बेकाम त्याच्या जागा मोकळी करायसाठी मागून राहिले?
आमचं म्हणणं त्याच्याबद्दल काहीच नाही आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे का बा तुम्ही तुमचं गौरक्षण हे चालू ठेवा, आमची त्याच्याबद्दल कोणतीच अडचण नाही आहे. पण जे शासनाची जागा आहे, जे इक्लास वर्गाची जमीन आहे, ते जमीन खाली करून द्या. तिथं आमच्या इथं जवळपास 25 वर्षापासून PHC ची मागणी होती, ते मागणी आज आमची पूर्ण झाली. त्या प्रकारे आम्हाला त्याचं पत्रकही आलेलं आहे. ते जागा मागत आहे, त्या जागा मागण्याच्या हिशोबाखाली आमच्याजवळ जागा कमी पडून राहिली त्यांना देण्याकरिता. म्हणून आम्ही हे वारंवार तहसीलदार साहेब, SDO साहेब, BDO साहेब यांना सर्व लेखी पत्र दिले. त्यांनी याच्यात काही इंटरेस्ट घेतला नाही. त्याच्यामुळे आज सरपंच प्रफुल्ल भाऊ गायगोले यांच्यावर ही पाळी आली का बा आपल्याला आपल्या इथं दवाखाना PHC पाहिजे आहे. 10 खेड्यातलं याच्यातलं म्हणजे गोरगरिबाचा इथं फायदा होईल, दवाखान्याची उपलब्धी होईल. कुठं कोणाला येसुरण्याला जावं लागते, कुठं अचलपूरला जावं लागते, हे जाणं येणं होणार नाही. त्याच्यासाठी यानं निर्णय घेतला का बा ही जागा खाली करायसाठी आपण आता इथं उपोषण केल्याशिवाय मार्ग नाही. कारण की डिपार्टमेंट जे आहे, तहसील वर्ग, SDO साहेब, कलेक्टर साहेब यांनाही आम्ही माहिती दिली ग्रामपंचायत मार्फत, पण त्यांनी पण आजपर्यंत इथं कोणताच सहकार्य केलं नाही. आणि गव्हर्नमेंटचा GR आहे, 2011 GR नुसार त्यांनी 2022 ला GR काढला, त्याला ते 4 एप्रिल, 3 एप्रिल 2023 ला मान्यता दिली. त्याच्यात असं लिहिलेलं आहे का बा हे जे आहे का ज्या अर्थी जमीन महसूल करिता 1966 कलम 50 नुसार शासकीय जमिनीवरील अतिक्रमण निष्कासित करण्याचा अधिकार तहसीलदार यांना प्राप्त झाला आहे. आम्ही तहसीलदार साहेबांना वारंवार ठराव दिले, पण त्यांनी याच्यावर काहीच ऍक्शन घेतली नाही. ते म्हणतात आम्हाला करा, आम्ही म्हणजे ग्रामपंचायत आहे, तुम्ही या, तुम्ही खाली करा, आमचं ग्रामपंचायतचं सहकार्य आहे. पण हे काम तहसीलदार साहेबाचं आहे, तहसील महसूल डिपार्टमेंटचं आहे. त्यांनी याच्यात सहभाग, त्यांनी सहकार्य करून हे काढून घ्या. पोलीस प्रशासन मागा, तुम्हाला जे काही पाहिजे आहे ते त्या पद्धतीचं तुम्ही कारवाई करा. आज आमच्यावर लोटल्यापेक्षा आम्हाला आज जागा पाहिजे आहे PHC करिता. हे ग्रामपंचायतला पाहिजे आम्हाला, म्हणजे स्वतः नाही पाहिजे, ग्रामपंचायतला पाहिजे आणि सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिक कामाकरिता, त्याच्याकरिता ही मागणी आहे.
मला एक सांगा, या ठिकाणी एकूण किती जागा अतिक्रमित केली आहे आणि तुम्हाला PHC साठी किती जागा पाहिजे?
आपल्याला PHC करिता पाहिजे 2 हेक्टर आणि इथं जागा आपली आहे 7 हेक्टर. त्यापैकी आपण इथं शेततळे केलेले आहे किंवा तिकडे भाग म्हणजे डाऊन भाग आहे तिथं होत नाही. आणि हा समोरचा जो भाग आहे या भागाला पाहिजे आणि याही भागाला पाहिजे, दोन्ही भागाची जागा हे 2017 वर्षाच्या ठरावानुसार दिलेली आहे. म्हणजे ग्रामपंचायतचा ठराव 2017चा आहे, त्या ठरावानुसार ही जागा त्यानं अधिग्रहित केलेली, म्हणजे त्यांना दिलेली आहे ठरावानुसार. त्याच्यात याचं अतिक्रमण आहे. आज ते PHC वाले इथं येऊन गेले अधिकारी वर्ग, त्यांनी सांगितलं का तुमच्या याची PHC मंजूर आहे, मंजूर असल्यामुळे आपल्याला जागेची उपलब्धता पाहिजे, आपल्याला 5 एकर जागा पाहिजे. आम्ही 3 एकर तिकडून दिली, 2 एकर इकडून दिली. त्या भागानं इथं होणार आहे आणि तिकडे होणार आहे क्वार्टर आणि PHC. याच्यासाठी दोन्ही कसं आहे, येणाऱ्या पेशंटला कोणी लोकाईले रोडवर असलेलं फार चांगलं, तिकडे मागं जर गेले आणि कुठेही काही केलं तर जमणार नाही ना. आणि दिसलंही पाहिजे ना PHC कुठं आहे काय आहे, तर लोकच विचारतील PHC असल्यावर कुठं आहे बा, आम्हाला तर दिसूनच नाही राहिली. म्हणून आपण हे जागा आपण ठरवल्यापेक्षा ग्रामपंचायतनं ठरवलेली आहे, त्याच्यानुसार आपण त्याच्यासाठी मागणी केली आहे बा याच जागेवर व्हावं म्हणून.
या उपोषण स्थळी जर तुम्ही पाहताल, पहा राजू, पूर्वी किती मोठे लोक या ठिकाणी थांबले आहेत ना. म्हणजे कसं आहे, गावगाड्याची समस्या आहे. गावगाड्यातला आता पाणी पावसाळा दिवस आहे, परवा दिवशी काय ताकदनं पाणी पडलं राशेगावात राजू निरा, पण इतकं असून या गावचे लोक त्या उपोषणाला देऊन आले प्रतिसाद. तर संतोष भाऊ, कसं आहे म्हणजे तिकडे कतलीसाठी जाणारे ढोरं, अवैध वाहतूक झालेले ढोरं त्या ठिकाणी ते जमा करतात. तुमच्या गावचे सरपंच भाऊ राजू ते जागाच मोकळी करायची म्हणून.
त्याबद्दल लोकांचं म्हणणं काही नाही आहे. जे सरपंच करून राहिला हा स्वतःच्या स्वार्थासाठी काही करून राहिलेला नाही आहे, हे सगळं जनतेच्यासाठी आहे. तुम्ही मला सांगा, आमची जी परिस्थिती अशी आहे की आमच्या इथं हे इथून जे ठेले लागलेले आहेत, इथं मेन गाव रासेगाव आहे, इथं आमच्या इथं डॉक्टर लोकांची कोणत्या प्रकारची सुविधा नाही आहे. संध्याकाळी समजा एखादा मोठा माणूस आहे, फोर व्हीलर आहे, काही आहे, तो नेऊ शकेल, पण गरीब वर्ग जो आहे यांना मराशिवाय तुझा पर्यायच नाही आहे. सांगा मला, पाणी आहे, पाऊस आहे, काही आहे, काही आहे, मग यासाठी उपाय पर्याय काय? इकून तिकून काहीही कोणत्या कारणास्तव हो हे PHC आपल्या इथं सँक्शन झालेली आहे. हिच्यासाठी जो हा आमचा सरपंच करून राहिला, हा स्वतः स्वार्थासाठी नाही करून राहिला, हा त्याला काही घेणं नाही काय, पण का लोकांच्या जनतेसाठी बा जनतांना याचा काही म्हणजे या प्रसाद मिळाला पाहिजे, लोकांना तकलीफ झाली नाही पाहिजे, यासाठी जो करून राहिला सगळं, तर त्यांनी या जागा सोडून द्यायला पाहिजे ना त्यासाठी.
यायचं असं म्हणणं आहे की गावगाड्यासाठी करून अण्णा आहेत आमचे.
अण्णा शेळके म्हणजे आमचे अण्णा काका आहेत. अण्णा, सांगा बरं काय विषय आहे? तुम्ही साऱ्या साऱ्या गावातले लोक, सारे म्हणजे प्रतिष्ठित लोक दिसणार बसेल या ठिकाणी.
नाही, हे कसं आहे, प्रतिष्ठित लोकच नाही, हे सारे गावकरी आहेत. का की हे गोरक्षण आहे इथं. गौरक्षण गौशाला आहे, पण या गौशाला ती थोडीशी शंका वाटते. शंका अशी वाटते का हे कोणत्या कोणत्या रेकॉर्डवर आहे आणि याची कमिटी कोणती आहे हे अजूनही माहीत नाही कोणाला. आणि जप्त जे ढोरं तुमच्या इथं होतात, पोलीस स्टेशनमधून येतात, इथं जमा होतात, ह्या ढोराईचं रेकॉर्ड कुठे आहे? कोण पहिले आजपर्यंत कोणता तरी अधिकारी येऊन इथं चौकशी केली का? हेच गौरक्षण नाही, कोणतंही गौरक्षण असो, होऊ शकते बा कसायली ढोरं इथून जात असतील, ही शंका आहे आम्हाला. गावकरी इथं PSC व्हावं, हे इथं आज 50-60 हजार म्हणजे लोक जुळतील या गावाले. दुसरी गोष्ट मला वाटते इथली जे आहे धामणगावची, तर हे इथं नायगाव बोर्डीपर्यंत PSC आलेली आहे. सर्वात मोठी PSC आज धामणगावची आहे. आज रासेगाव सेंटर कधी झालं तर हे सर्व गाव इथं जोडल्या जातील. 50-60 हजार लोकांना फायदा होईल नाही. रासेगाव सोडा, आजूबाजू जे आहेत, आम्ही या गाड्या काढू परत पळायला जाऊ, हॉस्पिटलमध्ये जाऊ. मोठ्या गोरगरीब इथून कुठं जाणार आहे? इथं एकही दवाखाना नाही ना डॉक्टरचा, इथं एकही मुक्कामी नाही आहे इथं. सर्व बाहेर गावचे येतात. हे काय शेळकेचा फक्त, बाकी एवढं मोठं गाव कसं काय सांभाळलं? त्याच्यामुळे बा याची चौकशी व्हायला पाहिजे. हरेक, मला तर असं वाटते का हरेक ज्या गौशाला आहेत याच्या चौकशा लागायला पाहिजे. तुमचे पंचनामे होतात, ढोरं येतात, मग ढोरं मेलायचं तर तुम्हाला पंच कमिटी करून ते मेलं तर ढोर दाखवा लागेल कुठे आहे, तर याच्या चौकशात नाही ना, हे तर वाऱ्यावर भरत आहे. पाणी जिरवा, गड्डा करा आणि पाणी जिरवा असं वाटून राहिलं.
उपोषणस्थळी मी आलतो. या ठिकाणचे सन्माननीय सरपंच प्रफुल्ल दादा जे आहेत गायगोले उपोषणाला बसला. त्याचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी जे गोरक्षण संस्था आहे त्या संस्थेवर मोठ्या प्रमाणात जमीन आहे, त्यातली काही बा थोडीशी जमीन आम्हाला PSC साठी या ठिकाणी पाहिजे, पण ते अजून द्यायला तयार नसल्यानं त्या मागणीसाठी त्याचं या ठिकाणी उपोषण झालं. विशेष म्हणजे या गावातल्या लोकांचं प्रत्येकाचं वेगवेगळं म्हणणं आहे की बा गावगाड्याचा फायदा आहे, 40, 50, 60 हजार लोक याचा फायदा होतो आणि PSC पाहिजेच ना. डिलिव्हरीचा प्रॉब्लेम असते, लसीकरणाचा विषय आहे. दूर म्हणजे धामणगावची परिसीमा, जर धामणगाव तिकडे चिखलदराच्या पायथ्याशी असणाऱ्या गावाची परिसीमा इथं नायगाव बोर्डी लोक आली, मग या ठिकाणी जर एक मध्यवर्ती PSC जर झाली तर त्याचा फायदा साऱ्या गावातल्या लोक होईल. पण या ठिकाणी जागाच नाही आणि तिकडे काय आता त्याला पोरगं लग्नाचं आहे, पोरगीचं लग्न फिक्स झालं आणि पोरगं जागावर नाही, अशी गोट्या गावाची होऊन बसली आहे. त्याच्यानं उपोषण करते सरपंचाची मागणी. याच्याकडे प्रशासकीय यंत्रणा कोणत्या पद्धतीचं लक्ष देते येणारा टाइम सांगेल. पण गावातला सरपंच उपोषणाला बसला, अरे लय मोठी गोटान राजू हे.